पुंडलिक वरदा
हरे विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, एकनाथ बाबा की. परमेश्वर प्रसन्न दाखवी चरण.
परमेश्वर प्रसन्न दाखवी चरण. परमेश्वर प्रसन्न दाखवी चरण.
पंढरपुरामध्ये विठुरायाला,
पुरामध्ये विठुरायाला,
आळंदीमध्ये ज्ञानरायाला,
आळंदीमध्ये ज्ञानरायाला,
देहूमध्ये हो तुकाराम बाबांना,
देहूमध्ये हो तुकाराम बाबांना,
पैठणमध्ये नाथ बाबांना,
पैठणामध्ये नाथ बाबांना,
दान पावल दान पावल दान पावल परमेश्वर प्रसन्न.
दान पावलं दाखवी चरण. परमेश्वर प्रसन्न दाखवी चरण. परमेश्वर प्रसन्न दाखवी चरण.
हो, ओळख पटणं शक्य नाहीये, कारण जमाना डिस्कोचा आलाय हो. आज डीजेचा जमाना आहे, त्यामुळं माझी ओळख पटणं शक्य नाही. आता या लहान मुलांना जर सांगितलं ना की बाबा बाळा बघ ते काय आलंय, हो तो म्हणाल आई ते बघ जोकर आलाय, त्याला माहितीच नाही हो. कारण आपण त्यांना ते सांगितलंच नाही, रामाच्या कृष्णाच्या गोष्टी त्यांना आपण शिकवतच नाही, आपण सगळ्या वेगळ्याच गोष्टी त्यांना सांगतोय. बघा ना तुम्ही, आपण त्यांना सगळ्या वेगळ्याच गोष्टी सांगतोय, कारण ती मुलं आता इंग्लिश मीडियममध्ये शिकतात हो. थोडंसं मी कुठल्या समाजाबद्दल बोलत नाही, पण एक छोटंसं उदाहरण सांगतो. तुम्ही बघा, आपल्याकडे आपण रामजन्मोत्सव ज्या दिवशी असतो किंवा कृष्ण जयंती, कृष्ण जन्म ज्या दिवशी असतो त्या दिवशी आपण त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगतो का हो? पण 25 डिसेंबरला त्याला सांगतो ना आपण, ते बघ देऊन गेले बक्षीस. त्यामुळे आपल्या थोडंसं, मी कुठल्या समाजाबद्दल बोलत नाही, पण आपण थोडं आपल्या मुलांना शिकवा, कारण आपली मुलं कुठे चाललीत हेच आपल्याला कळत नाही. 16, 15, 16 वर्षाची, 14 वर्षाची मुलं आज मोबाईलच्या आहारी गेलीत बघा. इन्स्टा, व्हॉट्सॲप, शेअरचॅट, टेलिग्राम, काय काय सगळं त्यांना माहिती आहे. कधी त्यांचा मोबाईल चेक केला का हो तुम्ही? आपली मुलगी खरंच शाळेला जाते, मलाही मुली येतो, आपली मुलगी खरंच शाळेला जाते का? जाताना ती काय करते, मोबाईलमध्ये काय करते, आपला मुलगा काय करतो, याची कधी चौकशी केली का आपण? नाही.
पण हे काहीतरी आता तुम्हाला वाटेल, अरे वासुदेव सुगीच्या दिवसात येतो, आज हा वासुदेव अचानक कसा आला आणि याच्या गळ्यात झोळी कशी नाहीये. मी पसापसा धान्य गोळा करतो आणि माझा वर्षाचा जीवनक्रम त्याच्यावर चालवतो. पण मी आज काही तुम्हाला भिक्षा मागायला नाही आलेलो, मी आज काहीतरी वेगळंच सांगायला आलो. कारण जमानाच बदलत चाललाय हो. जमाना आपला कुठे चाललाय, आपण कुठे चाललोय याची कुठली भ्रांत आपल्याला राहिलेली नाहीये. बघा ना तुम्ही, जसं की रेल्वेचं जंक्शन असतं, जंक्शन, त्या रेल्वेच्या जंक्शनवर प्रत्येक ठिकाणचे रूळ प्रत्येक स्टेशनवरचे आलेले असतात आणि ते जंक्शन होतं, तिथनंच गाड्या सगळीकडे जात असतात. तसंच या देहाचंही हो, 84 लक्ष योनीतनं जे महामार्ग येतात आणि शेवटी जिथे पोचतात ते जंक्शन म्हणजे हा मानव देह आहे, हे आपलं आयुष्य आहे. याचा कधीतरी आपण थोडासा विचार करा. मी थोडंसं वेगळं सांगणार आहे आज, कारण जेव्हा मनुष्य जन्माला येतो ना, जन्माला, त्यावेळेस त्याच्या आयुष्यात त्याच्यावर जन्मताच तीन प्रकारचे कर्ज असतात. एक पहिलं कर्ज असतं हे त्याच्या आईबापाचं. आईवडिलांचं कर्ज हे सगळ्यात मोठं असतं, त्यातनं आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. आता आपण काय म्हणतो, मम्मी, मम्मीला काहीतरी थोडा तरी अर्थ आहे का? पण त्याच आई या शब्दात किती अर्थ आहे बघा ना. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार.
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार.
आई माझी मायेचा. हो हो. दुसरं कर्ज असतं ना, दुसरं कर्ज असतं ते आपल्या गुरुजनांचं, ज्यांनी या जगात आपल्याला चालायचं कसं, बोलायचं कसं, वागायचं कसं हे शिकवलं जातं. त्या गुरूंना त्यांची गुरुदक्षिणा देऊन आपण त्यांचं ऋण व्यक्त करायचं असतं. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कर्ज आपल्यावर जर कोणाचं असेल तर या समाजाचं आहे. कारण प्रत्येक आपल्या सुखदुःखात हा समाज आपल्या समोर बरोबर असतो. प्रत्येक समाजात आपल्याबरोबर उभा राहतो, प्रत्येक सुखात दुःखात हा समाज आपल्याबरोबर उभा राहतो आणि आपल्याला मदत करत असतो. असं हे तिसरं कर्ज या आपल्या समाजाचं आहे. पण आपण थोडा सुद्धा कधी विचार करत नाही की समाजाबद्दल आपण काय ऋण द्यायचंय, आईवडिलांचं काय कसं ऋण फेडायचंय आणि आपल्या गुरुजनांचं कसं फेडायचंय. आणि म्हणूनच मी काहीतरी वेगळं सांगतोय. गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवूनी भाव ऐका, डोळे झाकुनी रात्र करू नका, काळ करीत बैसला असे लेखागा, वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हो, अहो तरुण पिढी आज व्यसनाधीन झालेली आहे. कधी तरुण बघा ना तुम्ही, सगळे तरुण गुटखा, मावा, गर्द, हेरोईन, काय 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 प्रकारच्या व्यसनात अडकत चाललेत. तरुण मुलं मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत, आपलं लक्षच नाहीये. अहो आईने लुगडं शिवावं ते घालावं, बापाने धोत्राला गाठी बांधाव्यात आणि ते घालावं आणि त्यांनी मुलांना शिक्षणासाठी शहरात पाठवावं. आणि मुलगा शहरात जाऊन करतो काय? दम मारो दम मिट जाए गम, बोलो शुभ श्याम, हरे कृष्णा हरे राम. अहो व्यसनाच्या आहारी जातोय आणि नंतर नापास होऊन परत घरी येतोय. तुम्ही बघा ना, अहो परवाच एका सप्त्याच्या कडेने चाललो होतो. पुरुषांनी कुठली गाणी म्हणावी, स्त्रियांनी कुठली गाणी म्हणावी, याचा थोडा सुद्धा आपल्याला कुठलाच भेदभाव राहिला नाही. परवा सप्त्याच्या कडेने एका चाललो होतो, इथल्या नाही बरं का, दुसरीकडच्या. त्यावेळेस पुरुष गाणं म्हणत होते, मला ग बाई जाग आली,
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 कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्यानं बाग दिली, जोंधळा जोळीते बाई
बाई सुखात
बाई सुखात
सुखात जोंधळा जोळीते, सुखात जोंधळा जोळीते बाई सुपाळ जोंधळा जोळीते.
सुखात बाई सुखात
अहो पूर्वी आता बऱ्याचशा माझ्या आईसारख्या मावशीसारख्या बऱ्याचशा वयस्कर महिला आहेत, त्यावेळेस बघा ना तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमच्या वस्तीवरच्या गावात सत्यनारायणची पूजा असायची, त्यावेळेस गाणी कुठली लागायची? जुनी गाणी चांगली लागायची ना, त्यावेळेस करणे होते, आत्ताच्या सारखे डीजे नव्हते, त्यावेळेस गाणी लागायची. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला,
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. तू ध्यानी जरा,
तू ध्यानी जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू
विठ्ठल रखो
माईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग
जय हरी विठ्ठल.
हो.
सखे.
आणि आता आता डीजे लावतात, डीजे. मग तो मुलगा म्हणतो त्याला, अय डीजे जरा चांगली गाणी लाव. त्यालाही पैसे मिळाले, तोही चांगलीच गाणी लावतो. मेरे रश के कमर, मेरे रश के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, मेरे रश के कमर. आताची गाणी ही आहेत. म्हणजे आपण कुठे आणि कधी कुठे चाललोय हे काहीच माहित नाहीये. म्हणून वासुदेव वासुदेव म्हणा,
ओ तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
ओ तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, ओ तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
अल्पायुष्य मानव देह, क्षत गणिले ते अर्धरात्र काय, पुढे बालकत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हो. अहो परमेश्वराने माणसासहित अजून 3 प्राण्यांना 40-40 वर्षाचं आयुष्य दिलं होतं. परमेश्वराला 40 वर्षाचं, बैलाला 40 वर्षाचं, कुत्र्याला 40 वर्षाचं आणि माकडाला 40 वर्षाचं.
पण त्या तिन्ही प्राण्यांनी एकत्र येऊन मीटिंग घेतली आणि म्हणाले, ठीक आहे हो, माणसाला ठीक आहे 40 वर्षाचं आयुष्य, पण आपल्याला काय करायचंय? तेव्हा परमेश्वरा, आम्हाला 40 वर्षाचं आयुष्य नकोय, आम्हाला 20-20 वर्ष आमची कमी कर. मग परमेश्वराने त्या तिघांची, बैलाची, कुत्र्याची आणि माकडाची 20-20 वर्ष आयुष्य कमी केलं आणि ते माणसाला दिलं. म्हणजे माणसाची 40 आणि त्या तिघांची 20-20 अशी 60 वर्ष, असं मिळून माणसाचं आयुष्य झालं 100 वर्षाचं. पण पहिली 40 वर्ष त्यांनी मस्तीत घालवली, व्यसनात घालवली. ऐ मेरा कोई कुछ नहीं बिगाड सकता है, याच आवाजात, याच मस्तीत त्याची 40 वर्ष गेलीत. आणि पुढची आली त्याला बैलाची 20 वर्ष. दिवसभर कामाला जायचं, तिथे ओव्हरटाईम करायचा, तिथनं घरी यायचं, काय घरातले असतील ती कामं. आईने म्हणावं, बाळा गोळ्या संपल्यात रे. बायकोने म्हणावं, अहो किराणा संपलाय हो. पोरांनी म्हणायचं, अहो बाबा बघा ना माझी वह्या पुस्तकच संपली, तो तेवढं आणून द्या ना. म्हणजे त्याचं बैलासारखं राबण्यातच पुढचे 20 वर्षे गेले आणि असे संपले त्याचे 60 वर्ष. पुढं आले कुत्र्याची 20 वर्ष. नोकरी संपलेली, नोकरी संपली, पगार हातात येत नाही. मग बायकोनी झिड करायचं, पोरांनी हाडहाड करायचं, सुनांनी तर लक्षच द्यायचं नाही. अहो त्या बारक्या पोरांनी सुद्धा त्याची हाडहाड करून कुत्र्यासारखी अवस्था करायची आणि अशीच त्याची 20 वर्ष संपतात. झाली त्याची 80 वर्ष. पुढची 20 वर्ष मिळाली त्याला माकडाची. म्हातारं माकड बघितलं ना, म्हातारं माकड हातापायाच्या काड्या झालेल्या असतात, लाळ गळत असते, शेंबूड येत असतो आणि तशा अवस्थेत असलेला तो माणूस एका कोपऱ्यात पडलेला असतो आणि ते सारखं सुन्याला त्याचं करायला लागत असतं. ती चिडते, ती चिडते, त्या पोराला जोरदार धपाटा लावून देते, पोरगं केकटायला लागतं आणि त्या केकटणाऱ्या पोराला ती सुनबाई काय म्हणते, बाळ्या ते बघ, ते बघ कोपऱ्यात बागुल बुवा बसलाय. अहो 100 वर्षाचा म्हातारा आज बागुल बुवा झालाय. काय भजनासी उरले ते पाहेगा, वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव
म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव
म्हणा. वासुदेव वासुदेव.
अहो राम राम स्मराधी सांगिया उपाधी लक्ष लागून राहू गोविंद ग. माणसाला आहे ना, माणसाला उपाधीचा फार ध्यास आहे. उपाधी कोणीतरी आपल्याला राव, पाटील, दादा, मामा हे म्हणण्याचा फार हे, पण खरं सांगू, जन्मतापासूनच त्याला उपाधीची सवय लागलेली आहे. लहान असतो ना लहान, त्यावेळेस चिरंजीव, थोडा मोठा झाला कुमार, लग्न झालं स्त्री, नंतर पाटील, अण्णा, दादा, मामा ह्या सगळ्या उपाधी लागतात. अहो पण शेवटी एकच उपाधी राहते, ती म्हणजे कै. कळवण्यास अत्यंत वाईट वाटते की शेवटी एकच एकच फक्त उपाधी आपल्याला शिल्लक राहते. म्हणूनच वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, ओ तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव
क्षणभंगुर नाही भरोसा, वारे सावध तोडा मायाशा, पुढे बसेल फासा मग. बघा तुम्ही, क्षणाचाही क्षणभंगुर आयुष्य आपलं, कधी काय होईल कोणालाच सांगता येत नाही. सकाळी सकाळी सूर्याचं तेज, दुपारचं तेज आणि संध्याकाळी बुडणाऱ्या सूर्याचं तेज, त्याच्यामध्येही किती फरक आहे. मग आपल्या आयुष्यात काय हो, आपलं आयुष्य तर त्याच्यापेक्षा क्षणभंगूर आहे. राम नावाचा एक मुलगा असतो, राम. आईची गरिबी असते, वडील वारलेले असतात, गरिबीतनं तो जगत असतो. आई काबाड कष्ट करत असते, धुणं भांड्याची काम आई करत असते. त्यावेळेस तोही कामाला लागतो आणि तो MIDCत कामाला जात असतो. रोज रोज कामाला जात असतो. सकाळी डबा घेतो, संध्याकाळी जातो, ओव्हरटाईम करून परत येतो. रोज हेच हेच त्याचं हेच रोज चालू असतं. आणि आई त्याला म्हणते, बाळा एवढं नको रे कष्ट करू, लवकर घरी येत जा, काळजी वाटते. तो म्हणतो, आई अगं आपल्या घरासाठीच तर मी करतो ना, मी कुठे बाहेर जात नाही ग. त्यावेळेस आई त्याला म्हणते, कारण ते मम्मीचं काळीज नाहीये, ते आईचं काळीज आहे. ती आई त्याला म्हणते, बाळा अरे अजून 4 घरची धुण्या भांडी करीन मी, पण तू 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 कष्ट कमी कर, मी अजून कष्ट करेन तुझ्यासाठी, पण तू लवकर घरी येत जा. काळजी वाटते, कारण ते आईचं हृदय, आईचं, मम्मीचं नाही. एक दिवस असाच तो सायकलवर चाललेला असतो. सायकलवरनं त्याला हायवेवरनं रोज जात येत असतो. तो एकदा चाललेला असतो, सायकल चालवत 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 पुढे चाललेला असतो. पुढे एक गाडी चाललेली असते. हा चालवत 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 अचानक अचानक पुढे गाडी थांबते. राम त्याच्यावर आदळतो आणि मागून दुसरी गाडी त्याच्यावर आदळते. डबा एकीकडे, सायकल एकीकडे, राम एकीकडे. आई एवढीच एवढीच किंकाळी कानावर येते. एका क्षणात होत्याचं नव्हतं होतं. वासुदेव वासुदेव म्हणा
म्हणा, हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
म्हणून म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव.
हो, सगळ्यांना म्हणूनच आपल्या आयुष्यात क्षणभंगूर आहे हो. म्हणूनच प्रत्येकाने ना, प्रत्येकाने, प्रत्येकजण म्हणत असतो तरुणपणात नाही जमतो आजकाल, लग्न होतं नाही हो, जरा लग्न झालं, नामस्मरणासाठी नाही वेळ मिळत आता. पुढे मुलं होतात, हो नाही होते मुलाची शिक्षण, त्यानंतर मुलांची लग्न, नंतर ते नातवंड खेळवायसाठी, त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही असं प्रत्येकजण म्हणतो. पण वेळेची किंमत ऐकायची आहे, वेळेची किंमत ऐकायची असेल तर ऐका. एक वर्षाचं महत्त्व जर पाहिजे असेल ना तर त्या नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा एक वर्षाचं महत्त्व काय. एक महिन्याचं महत्त्व जर पाहिजे असेल तर त्या गर्भवती आईला विचारा एक महिन्याचं महत्त्व काय. आठवड्याचं जर महत्त्व पाहिजे असेल ना तर साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवड्याचं महत्त्व काय. आणि ज्या दिवशी त्या मजुराला मजुरी मिळत नाही ना आणि पाणी पिऊन झोपावं लागतं, त्या दिवशी त्या मजुराला विचारा एक दिवसाचं महत्त्व काय. अहो जगात जेता सिकंदर होता, जगत जेता सिकंदर होता, जो म्हणत होता माझी अर्धी संपत्ती घ्या पण मला एक तास जगू द्या, त्या सिकंदराला विचारा एक तासाचं महत्त्व काय. एक मिनिटाचं महत्त्व. अमेरिकेच्या टॉवरवर ज्यावेळेस हल्ला झाला त्याच्या एक मिनिट अगोदर जे त्या टॉवरमधनं बाहेर पडले ना त्यांना विचारा एक मिनिटाचं महत्त्व काय आणि एक सेकंदाचं महत्त्व जर पाहिजे असेल ना, तर एक सेकंदाने किंवा त्याच्यापेक्षाही कमी अंतराने जो गोल्ड मेडल हरतो ना ऑलिम्पिकला, त्याला विचारा एका सेकंदाचं महत्त्व काय आहे. आणि म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, विनवितो सकळ जना कर जोडोनी थोरा लहाना, दान इतुले द्या मज दिना, तुकया बंधू राम राम म्हणा गा, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हो तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.